नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर पंकजाचं डान्स कॉम्पिटिशन जे आहे ते संपलंय आणि आता आम्ही घरी निघालोय. तर अ, तिच्या अ, जे आहे लॉन्समध्ये ठेवलेलं होतं तर अ, कार्यक्रम आणि इथला सगळा परिसर आहे, बाकीचे सगळे हे करताय आणि पंकजाला घेऊन आम्ही आता घरी निघणारच आहे. पंकजा आहे का? तर अ, कानामध्ये आहे, बा- बाबा पण मध्ये आहे त्याचे आणि आम्ही तिघी इकडं फोटोशूट करून घेतो थोडंसं आणि लगेच निघणारच आहे. हे बघा, आम्ही गॅदरिंग सुटले आणि लगेच इकडं आलो जेवायला. अ, तर घरी लवकरच निघालो होतो, त्याच्यामुळे स्वयंपाक वगैरे काय केला नाही आणि आईनं मी आले त्यामुळे मग अ, काय केलंच नाही. अ, मी आल्यानंतर मग आम्ही बाहेरच येत असतो, मुलं पण आणि पण मुलं कुठे गेले आई? अरे बघ इकडं. तर मुलं आले तर दाखवते मी तुम्हाला. हे बघा, यांचं डान्स गेटअपचं हा होता तिचा ड्रेस. ये बघ इकडं कानावाला. ए बस रे.
नाही इकडे बघ.
<laughs>